नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Govind Ajbe, S T V farming या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलो ते म्हणजे ऊस लागवड संदर्भात संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. तर ती माहिती म्हणजे जमिनीच्या मशागतीपासून ते ऊस लागवडीपर्यंत संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तरी हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो की आपल्याला जमिनीची मशागत कशा प्रकारे करायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला ऊसाचं पीक हे दोन तीन वर्ष चालावं ह्या पद्धतीनं आपल्याला मशागत करायची, पहिली पूर्व मशागत. तर पूर्व मशागतीमध्ये मित्रांनो सर्वात पहिल्यांदा आपल्याला रान कशाचं असू द्या, सोयाबीनचं असो किंवा कापसाचं असू द्या मित्रांनो, तर आपल्याला ते रान नांगरून घ्यायचं आहे मित्रांनो. खोल नांगरट करायची त्या रानामध्ये. नांगरट झाल्याच्यानंतर दोन चार दिवस रा मित्रांनो जसं आहे तसं राहू द्या, गडबड करू नका मित्रांनो. गडबड जर केली तर मित्रांनो आपल्याला हे पीक दोन चार वर्ष जसं पाहिजे तसं भेटणार नाही, म्हणजे जसं पाहिजे उत्पन्न तसं आपल्याला भेटणार नाही मित्रांनो. का की पहिले जर पहिला जर चुका केल्या तर त्या दोन तीन वर्ष आपल्याला भोगावं लागते, त्याच्यामुळं सुरुवातीलाच चुका करायच्या नाहीत मित्रांनो. तर पहिल्यांदा नांगरट झाल्याच्यानंतर दोन चार दिवस मित्रांनो व्यवस्थित वाळू द्या त्याला. वाळल्याच्या नंतर मित्रांनो त्याच्यामध्ये जर ढेकळं निघालेले असतील तर रोटावेटर करून घ्या, आणि ढेकळं जर नसतील निघालेले तर डायरेक्ट ट्रॅक्टरच्या साहाय्यानं सरी पाडून घ्या मित्रांनो. आणि सरी होईन तितकी मित्रांनो तुमचं काळं रान जर असन, मुरमाड रान तर मित्रांनो जितके मुरुम जिथपर्यंत तिथपर्यंत सरी पडन, पण काळं जर रान असन तुमचं तर मित्रांनो जितके तुम्हाला शक्य होईल तितकी खोल सरी पाडण्याचा प्रयत्न करा. कारण काय मित्रांनो <clears throat> की हे पुढं सांगणारच आहे मी, खोलसरी जर पाडली मित्रांनो तर काय होईल <clears throat> की तुमचं जे उन्हाळ्यात पाणी कमी पडतं मित्रांनो, तुम्हाला उन्हाळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं कमी असतं, त्यामुळं जर उ सरी आता जर खोल काढली आणि जर सरी कांडी आपण खोल लावली मित्रांनो तर काय होईल की उन्हाळ्यामध्ये मित्रांनो खोल आपली कांडी गेल्याच्यानंतर ओल जमिनीमध्ये <clears throat> खोल ओल जे असते तर मित्रांनो एक दीड फूट खाली जर कांडी आपली गेली तर त्याची तिथं ओल म्हणजे गारवा सतत गारवा राहत असतो मित्रांनो. वर जरी रान भेगाळलेलं असलं तरी खाली गारवा राहत असतो मित्रांनो. त्याच्यामुळे काय करा, होईल तितकी सरी खोल काढण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर मित्रांनो <clears throat> दुसरं काम आहे की ते आपल्याला किती फुटावरती सरी काढायची आहे. तर सरी काढता येस मित्रांनो तुम्हाला जर मशीनच्या सहाय्यानं हार्वेस्टरच्या सहाय्यानं जर ऊस द्यायचा असेल तर मित्रांनो चार फुटाच्या पुढं सरी काढा, चार साडेचार फुटाच्या आतमध्ये सरी काढा मित्रांनो, त्याच्या आत सरी काढू नका. आणि जर तुम्हाला लेबरच्या सहाय्यानं जर ऊस तोडा तोडीत असते आणि त्याला लेबरच्या सहाय्यानं जर ऊस द्यायचा असेल तर सगळ्यात बेस्ट अंतर आहे मित्रांनो साडेतीन फूट. साडेतीन फुटापेक्षा जास्त सरी काढू नका, कसं रान असू द्या. कारण काय आहे की जास्त ऊसाची जितकी जास्त ऊसाची संख्या बसन किंवा जास्त ऊसाची संख्या निघन तुमच्या रानामध्ये तितकं तुम्हाला मित्रांनो <clears throat> उत्पन्न हे जास्त भेटणार आहे. त्याच्यामुळं सरीचं अंतर जर मग हार्वेस्टरच्या सहाय्याने देत असताना तर चार साडेचार फुटाच्या अंतराला लावा आणि जर लेबरच्या साहाय्यानं तोडायचं असेल तर साडेतीन फूट हे अंतर एकदम चांगलं अंतर आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो <clears throat> आपल्याला दोन रोपातील अंतर तर तर मित्रांनो काय करा, रोप न लावता तुम्ही बिया जे बियाणं असतं मित्रांनो ऊसाचं रानामधून तोडून आणलेलं आपण तेच बियाणं लावा. का की रोपाच्या साहाय्यानं जर आता लावायचा प्रयत्न केला तुम्ही मित्रांनो तर त्याला खूप खर्च आहे मित्रांनो. बियाणं बी एक तर महाग भेटतं आहे, म्हणजे रोप जे असतं ते महाग भेटतं आहे. त्यानंतर तुम्हाला <clears throat> त्याला जास्त फुटवे काढण्यासाठी तुम्हाला आळवण्या करावं लागतात, औषधं फवारावं लागतात. तर त्यामुळे ह्या ही जी पद्धत आहे आपली प पहिली पारंपरिक पद्धत आहे की ऊस तोडायचा आणि लावायचा कांड्या करून, ही सगळ्यात चांगली पद्धत आहे. का की एक इतीवर टिचीवर डोळा उगवतो आहे आणि त्याला फुटवा करायची गरज नाही मित्रांनो, आपल्याला जास्त खर्च करायची गरज नाही. सरळ सरळ तुम्ही ऊस लावून टाका. मग कांडी लावून जर टाकली तर जास्त फुटवे पहिलंच निघत आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या माझी भानगडीत पडायची ग गरज नाही की आपल्याला ह्याचा फुटवा जास्त निघाला पाहिजे. काही एका डोळ्याला मित्रांनो एक दोन तीन ऊस जरी निघाले तरी भरपूर संख्या होती मित्रांनो. जरी दोन जरी निघाले इतीवर किंवा टिचीवर फुटावर दोन जरी ऊस निघाले तरी भरपूर संख्या होती मित्रांनो. ह्याच्यापेक्षा जास्त काही गरज नाही, त्याच्यामुळे फुटवा करायच्या महागाचं काय गरज लागायची गरज नाही आपल्याला. ही झाली मित्रांनो बियाणे आणि रोपाची माहिती. त्यानंतर मित्रांनो <clears throat> तिसरी माहिती ती म्हणजे आपल्याला कांडी बुजायची किंवा पाण्यामध्ये पायाच्या साहाय्यानं आपल्याला दाबायची. तर शेतकरी मित्रांनो जर तुमचं <clears throat> रान रानामध्ये वावरी जर नाही निघाली तर तुम्ही पाण्यामध्ये दाबू शकता जर खोल कांडी जात नसेल तर. परंतु मित्रांनो जर तुम्ही खोलसरी काढली, वावरी बी आहे आहे तर खोलसरी जर काडी असली तर मित्रांनो त्याला काय करा की कांड्या हातरून नंतर लेबरच्या साहाय्यानं त्याला बुजून घ्या, वरून माती थोडी थोडी टाका. त्याने काय होतं मित्रांनो की ऊस चांगला उगून निघतो आणि त्या ऊसाला जास्त फुटे निघ निघण्याची शक्यता असते मित्रांनो, किंवा निघत येत मित्रांनो बुजलेल्या ऊसाला. आणि जर तुम्ही पायाच्या साहाय्यानं ऊस जर दाबला आणि खोल जर गेला मित्रांनो तर त्याला एक किंवा दोन डोळे निघत येत, त्याच्यापेक्षा जास्त. आणि उगवायला थोडंसं क या गारवा आता पडत असतो मित्रांनो पुढं, त्या गारव्यानं मित्रांनो जराशी अडचण येते उगवायला. त्याच्यामुळं शक्यतो तुम्ही ऊस बुजण्याचाच प्रयत्न करा लेबरच्या साहाय्यानं किंवा तुमची तुमच्याकडे कोणची जरी पद्धत असेल एखादी त्यांनी बुजण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय होतं की ऊस बी चांगला उगून निघतो, त्यानंतर फुटवा चांगला करतो. पण परंतु मित्रांनो जर ऊस बुजायचा असेल तुम्हाला तर सरी खोल पाहिजे मित्रांनो. सरी जर उतळ असे असन तर मित्रांनो पायाच्या साहाय्यानं ऊस दाबा, का की कांडी जराशी खोल जाईल आणि त्याचा आपल्याला पुढं फायदा होईल. आणि सरी खोल काढण्याचं फायदा मित्रांनो, एकतर पाणी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये कमी लागन, त्यानंतर तुमचा जी ऊस वाढल्याच्या नंतर पडतोय त्यावेळेस बॅटरी उपटून वर येणार नाही, डायरेक्ट जमिनीमध्ये राहील. आणि जर उतळ उत ऊस जर लावला, उतळ जर सरी काढली मित्रांनो, जास्त खोलचं सरी नाही काढली आणि <clears throat> जर वरी लावण्याचा प्रयत्न केला तुम्ही ऊस, तर मित्रांनो ऊस वाढल्याच्या पहिल्या वर्षी तर चांगला येईल, वाढल्याच्या नंतर काय होईल मित्रांनो की बॅटऱ्या उपटून पडत्या मित्रांनो ऊस पडल्याच्या नंतर. त्याच्यामुळं मित्रांनो नंतर पुन्हा त्याला तुमच्या ऊसामध्ये तूट होण्याचे चान्स जास्त. त्याच्यामुळं काय करा की तुम्ही शक्यतो होईन तितकी सरी खोल काढा. ही होती आजची माहिती मित्रांनो. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.